वर्गात गडबड गोंधळ जर होत असेल तर काय करावं लागेल बरं आपल्याला? हा,
सरनी शिकविलेलं आपल्याला कळणार नाही.
आपल्याला कळणार नाही. छान. हा,
आपला मित्र जर वाचित असेल तर आपल्याला काहीच कळणार नाही.
आपण वाचत असेल तेव्हा आपल्याला ते समजणार नाही. छान. हा,
लिहित असल्याला आपल्याला कळणार नाही.
सर काय लिहितायत हे आपल्याला कळणार नाही. आता बघूयात आपण. बघा, वर्गामध्ये जर गोंधळ असेल तर आपल्याला आपण काय वाचलं ते कळणार नाही. मग याच्यासाठी आपल्याला वर्गामध्ये कसं वागावं लागेल बरं? हा,
सर्वांशी प्रेमाने
सर्वांशी प्रेमानं वागावं लागेल. छान. हा,
शिक्षक जे शिकवित असेल ते लक्षपूर्वक ऐकायचे.
लक्षपूर्वक ऐकायचे. मग आता हे जे वागणं आहे हे आपल्याला वर्गामध्ये कसं वागायचं हे आपल्याला ठरवायचं आहे. मग यालाच आपण वर्गाचे नियम म्हणूयात. काय म्हणूया त्याला आपण? वर्गाचे नियम. तुमची जी जोडी आहे त्या जोडीमध्ये तुम्ही चर्चा करायची आता. अगोदर अगोदर विचार करा, चर्चा करण्याच्या अगोदर विचार करायचा आहे. कोणते नियम असावेत यांच्याशी चर्चा करायची. हा, काय करावं लागेल? हम्म, तुम्ही सांगा आता काय करावं लागेल, काय काय करावं लागेल मग आपल्याला वर्गात कसं वागावं? हा, बरोबर आहे. हा, तुम्ही सांगा त्याला सांगायचं, त्याच्याशी त्याच्याकडे बोलायचं. हा, आणखी चला, झाली तुमची चर्चा. हा, आता बघूयात आपण तुम्ही काय चर्चा केली ती. हा, या जोडीला पुढे बोलूयात आपण. बघू आता यांनी कोणता नियम केलाय आपण. हा,
मी म्हणले वर हात करावा.
हम्म, छान. बघा, हिने एक छान नियम सांगितला की आपण जे सर्वजण मी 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 म्हणतो ना हात उत्तर देताना, तर उत्तर देताना ती काय म्हणते की आपण हात वर करायचा अगोदर. मी मी म्हणायच्या ऐवजी काय करायचं, हात वर करावा. छान, आपण हा नियम लिहूयात. चला बसा, आपण बघूयात. आपण एक पहिला नियम, उत्तरे देताना हात वर करावा.
आता दुसऱ्या जोडीचं बघूयात आपण. हा,
वर्गात वर्गात स्वच्छ र र राहून द्यायचा.
बरोबर आहे.
वर्ग घाण ठेवला तर पंधरा ऑगस्टला आपल्या शाळेत लोक येणार नाही.
हम्म हम्म बरोबर आहे. वर्ग स्वच्छ ठेवायचं, याचं म्हणणं काय आहे की वर्ग स्वच्छ ठेवायचं. छान छान नियम सांगितलं. चला टाळ्या वाजवूयात आपण.
पुस्तकाची काळजी घ्यावी.
छान, पुस्तकाची काळजी घ्यावी. लिहूयात आपण हा नियम,
शाळेत वेळेवर येऊया.
शाळेत वेळेवर येऊया.
वर्गात शांतता ठेवूया. वर्ग स्वच्छ ठेवूया. बाहेर जाताना रांगेत जावा व रांगेत येऊ.
प्रार्थनाच्या टायमाला इकडे तिकडे बघू नये.
छान. आता बघा, हा प्रार्थनेच्या टायमाला म्हणतोय, बरोबर आहे. आपल्या वर्गात आहे का हा नियम? मग आपल्याला घेऊयात का हा नियम? घेता येईल आपल्याला हा नियम? घेता येणार नाही, बरोबर आहे. पण आपण काय करूयात मग आता बघा, शिकवत असताना इकडे तिकडे बघू नये असं करूयात आपण, चालेल का?
हो सर.
शिकवत असताना इकडे तिकडे बघू नये. छान, बघू नये. आता या ठिकाणी बघा, शिक्षक शिकवत असताना दुसरीकडे बघू नये याच्यापेक्षा आपण असं करूया का की शिक्षक शिकवत असताना शिक्षकाकडे बघवा.
हो सर.
कुणीकडे बघणार आहे तुम्ही?
शिक्षक.
मग आपण असं लिहूयात का, शिक्षक शिकवत असताना शिक्षकाकडे बघावे. लिहूया आपण. एकूण आपल्याकडं नऊ नियम झालेत. आता हे सगळे नियम आहे, पण आता हे नियम पाळण्याची जबाबदारी कोणाची? हा, सर्वांची.
सगळ्यांची.
मग सर्वांमध्ये कोण कोण आहे? हा,
मुलं, शिक्षक.
बरोबर आहे. तुम्ही जसं नियम पाळणार आहात ना तसं मला पण पाळावं लागेल की नाही? मी पण तो नियम पाळणार आहे. मग हे नियम जर पाळले नाही तर काय करायचं?
त्याला कविता म्हणायला लावायची.
सर,
छान. दुसरा,
त्याला बोलायचे नाही.
त्याला बोलायचंच नाही त्या दिवशी. असं करता येईल का आपल्याला? त्याला वाईट वाटेल की नाही?
त्याला पाढे म्हणायला लावायचे.
छान. बघा, त्याला पाढे म्हणायला लावायचं. हा,
त्याला समजून सांगायचे दोन.
राईट. बघा, यांनी छान उत्तर दिलंय. अगोदर त्याला लगेच आपण त्याच्याशी बोलणार आहे का? त्याला गाणं म्हणायला लावणार आहे का?
नाही.
अगोदर त्याला आपण समजून सांगणार की नाही? त्याला आपण अगोदर समजून सांगणार आहे की तू नियम मोडलायस. आपण चालेल का? या नियमापैकी कोणते नियम चांगले आपल्याला या ठिकाणी फक्त पाच नियम घ्यायचे आहेत. हा हा
हो सर. सर, उत्तरे देताना मी मी म्हणण्याऐवजी हात वर करा.
बरोबर आहे. हे पण आपल्याला वर्ग आपला चांगला राहायला पाहिजे, शिकवलेलं समजलं पाहिजे. हा,
वर्गात रांगेत येऊया, वर्गात रांगेत जाऊया.
बरोबर आहे. छान. बघा, वर्गातून बाहेर जाताना रांगेत जाऊया आणि रांगेत येऊया. आपण हे पाच नियम ठरवणार आहोत. ठीक आहे. आता हे पाच नियम आपण काय करणार आहे, एका हे अशा कागदावरती आपण लिहिणार आहोत. हा, लिहा त्याच्यामध्ये एक. हा, चला बघूयात आपण. या गटाने हा छान वर्ग नियमांचा तक्ता बनवला. बघा, बनवलाय. आता वर्ग नियम आपण सर्वांनी बनवले, बरोबर आहे. मग आता त्या नियमाप्रमाणे कोण कोण वागणार आहे बरं? अरे वा, मी पण वागणार आहे. आपण सर्वजण या वर्ग नियमांचं पालन करूयात आजपासून. आता मी काय करतो, हा तक्ता समोर लावणार आहे. हा, त्याप्रमाणे आपण आजपासूनच पालन करूयात या वर्ग नियमाचं. चालेल? आता हात खाली घेऊयात आपण आणि टाळ्या वाजवूयात जरा. छान.